करतो. तुम्हाला काही तुमची पाजवायची तेवढी पाजवा, पण बुवा भलं करा तुमचं, एवढंच म्हणणं माझं. गवळणीचा विषय बुवांकडे नसतो, अभ्यास नसतो, काहीतरी बोलतात. बोलले की नाही बुवा? आज बुवा तुला असा विषय देतोय बघा, इंजेक्शन पहिल्या बारीत, कारण आम्ही दांडेकर, आमचं काम आहे ते देणं, तुम्ही घ्यायचं, आम्ही देणार, तुम्ही घ्यायचं, नंतर त्याचं प्रत्युत्तर जे असेल ते दुसऱ्या बारीत द्या बुवा. म्हणून गवळण, आज गवळणीचा आशय चांगला आहे. सांगणारे मित्रांनो, ज्यावेळी भगवंतानं गोकुळ जी नगरी रचली त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाचा आजच्या तारखेला जन्म झाला. अष्टमीची रात्र होती, बुधवार दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम हा गोकुळात साजरा झाला. त्यावेळेस आशय सांगतो, नाही तर बुवा हे येडा आहे, काहीतरी वेगळं ऐकलं आणि काहीतरी बोलून जाईल पुढे. त्यावेळेस गवळणीने हंडी बांधली होती, हंडी, आणि कृष्णानं राधा म्हणायची, सगळ्यांना सांगायची, कान्हा घरातल्या हंड्या चोरतो, म्हणजे यांच्या घरातल्या हंड्या चोरतो, आज कान्हाची फजिती करायची. म्हणून त्या राधेनं शिंक्यावरची सोडून दहीहंडी ही जी साजरी करतो आपण मित्रांनो, तो गोकुळातला पहिला विषय. त्या गोकुळात ज्यावेळेस दहीहंडी साजरी केली, त्या राधेनं फजिती कान्हाची करण्यासाठी काय केलं, माझ्या गवळणीतून ऐकवतो बुवा, लक्ष असं. अगं राधे, तुझा ना माझा प्रेमाची चर्चा आज होणार आहे. अगं आज तुला कुंजवनात राधाबाई विठुराया नेणार आहे. हंडी बांधली गोकुळात, तिची वाट मी लावणार आहे. आणि सारी गोकुळ नगरी राधे आज बघणार आहे. गोकुळनी गोकुळ गावात, गावात बोंब जोरात राधेने गेलं. बोंब उठली गोकुळ गावात, दही हंडी बांधली मानाची. बघा काय म्हणते, बोंब उठली गोकुळ गावात, दही हंडी बांधली मानाची. काय म्हणते, आता हिंमत आहे काय कोणाची? कृष्णाला आजमावलं. काय म्हणते बघा, हिंमत आहे काय कोणाची, माझ्या हंडीला हात लावायची. मला काय म्हणायचं? हंडीला म्हणायचं. बुवा वेगळं ऐकतील. हिंमत आहे काय कोणाची? कृष्णा बोलणार ना. राधा म्हणते, आज हिंमत बघूया कोणाची, दहीहंडी कोण फोडतो ते. अरे हिंमत आहे काय कोणाची, माझ्या हंडीला हात लावायची. गोकुळ गावात, गोकुळ गावात दही हंडी भरली आमची. आता हिंमत आहे काय कोणाची, हिंमत आहे काय कोणाची, हिच्या हंडीला हात लावायची. आहे काय कोणाची, लावायची. सारी नगरी गोकुळ नगरी हंडी बघायला, हंडी बघायला. टाकले कुंकूम लावून राधा साऱ्या गोकुळाला, साऱ्या गोकुळाला, साऱ्या गोकुळाला. सांग सुदामा नागार कामा, सांग सुदामा नागार कामा, आज राधेला नाही सोडायची. हिंमत आहे का कोणाची, हिंमत आहे काय कोणाची, हिच्या हंडीला हात लावायची. आहे काय कोणाची, हिच्या हंडीला हात लावायची. बांधून ठेवली उंचावरी, हंडी बघायला. चला लागल्या एकीला पुढे, वर जायला.
गवळणीचा आशय ऐका. बांधून ठेवली उंचावती, हंडी फोडायला. त्याला लावूया एक एक थर, वर चढायला. पेट्याची साथ घालून हात, पेट्याची साथ घालून हात, माझ्या लुटूया हिच्या रंगाची. अशी किमया माझ्या कानाची, किमया माझ्या कानाची, तिच्या हंडीला हात लावायची. काय काय कोणाची, तिच्या हंडीला हात लावायची. तरी गोकुळ गावात, तरी गोकुळ गावात, मागली हाताची. काय काय कोणाची. आता हिंमत आहे काय कोणाची? आमचे गोपाळ गडी आता तयार आहे दहीहंडी फोडायसाठी, आहेत की नाही? म्हणून हिंमत आहे काय कोणाची, हिच्या ग हंडीला हात लावायची.